नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय वरखडीच्या बाजाराला. मित्रांनो, आजची तारीख आहे मित्रांनो 12 फेब्रुवारी आणि बघू शकता मित्रांनो वरखडीचा बाजार बघू शकता मित्रांनो, वरखडीचा म्हैस बाजार आहे मित्रांनो हा बघा मित्रांनो. चला आपण किंमत विचारूया मित्रांनो. ज्यांनी किंमत सांगितली मित्रांनो, नंबर एक नंबर एक टॉपच्या म्हशी आलेल्या बघा मित्रांनो. आजचा गुरुवार आहे मित्रांनो. जो किंमत सांगेन मित्रांनो त्यालाच विचारणार आहे आपण. का भैया मालक आहे का आपण?
हो.
या दावणचे मालक आहे ना आपण?
हो.
कुठले भैया आपण?
शिंदाड.
शिंदाडची.
हो.
बघा मित्रांनो, समोरचे या दावणचे मालक आहे का हो? तुमच्याकडे तोलावरच्या म्हशी सगळ्या?
हा, पुऱ्या तोलावरच्या आहे. त्या दोन हो.
पुऱ्या तोलावरचे. लावणचे नाही का तुमच्याकडे?
आप्पा
नाही बोला ना तुम्हीच बोला.
शेट मोठे ना आमच्यापेक्षा वडील आहे.
नाही नाही बोलणार काय तर. कितीपासून कितीपर्यंत म्हशी तुमच्याकडे?
म्हशी 1.65 पासून तर 2 लाखाला म्हशी.
1.65 पासून ते 2 लाखापर्यंत म्हशी यांच्याकडे. बघा मित्रांनो, समोरची शिंदाडची व्यापारी मित्रांनो. गॅरंटीच्या म्हशी मिळतील का दादा तुमच्याकडे?
सगळ्या गॅरंटीच्या म्हशी भेटतील ना.
पूर्ण गॅरंटीच्या म्हशी मिळतील.
मायांग धान दास सगळे मालक पाहू.
उधार वगैरे काही उधार पण राहतात तुमच्या?
हा, उधार राहू ना.
तुमचा मोबाईल नंबर सांगू शकता का?
770903 8484.
हां, चालेल दादा. कितीपासून कितीपर्यंत आहे तुमच्याकडे?
1.65 पर्यंत 2 लाखाला म्हशी द्या.
1.65 पासून 2 लाखापर्यंत म्हशी, लहान मापाच्या पण मोठ्या मापाच्या पण. बघा मित्रांनो, यांच्याकडच्या म्हशी बघू शकतात मित्रांनो कशा बघा तुम्ही. नंबर एक नंबर एक टॉपच्या म्हशी मित्रांनो. समोरची व्यापारी मित्रांनो शिंदाडची बघा मित्रांनो. आणि यांच्याकडे टॉपच्या म्हशी आलेल्या मित्रांनो बघा आज. हे बघा, मला भरपूर जण विचारतात की तुम्ही लावणच्या म्हशी दाखवा, तोलावरच्या म्हशी दाखवा. तर मित्रांनो मी तुम्हाला या म्हशी दाखवल्या मित्रांनो, पूर्ण लावणच्या बघा मित्रांनो. आणि बघा आजचा बाजार कसा भरलेला मित्रांनो. जो किंमत सांगन त्यालाच आपण विचारणार आहे मित्रांनो किंमत. चला आपण या समोरच्या म्हशीची किंमत विचारू मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. का हो दादा, काय सांगताय हो म्हशीची? तुमची का? काय सांगताय दादा? बघा मित्रांनो, या म्हशीचा व्यवहार चालू आहे बघा. इकडं बघा लहान लहान मापाची म्हैस पण आहे बघा मित्रांनो इकडं. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे मित्रांनो. बघा इकडे लहान मापाची म्हैशी बघा मित्रांनो. आणि तिकडं समोर एक दावण आहे मित्रांनो, त्या दावणवर पण आपण जाणार आहे, एका एकाला किंमत विचारणार आहे मित्रांनो आपण आज. आणि व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे मित्रांनो. काय सांगताय बाई तिची? एकदा का एकदा का काय सांगताय तिची?
90ची देत नाही मी तिले. दिली नाही मागताय 90ची दिली नाही, मागल्यावर दिली नाही.
बघा मित्रांनो, 90पर्यंत तिला मागाटली मित्रांनो, तरी पण दिली नाही म्हणे. बघा मित्रांनो म्हैस पण बघा समोरची कशी. मित्रांनो आजचा व्हिडिओ आपला मोठा होणार आहे, शेवटपर्यंत बघा. तुम्हाला मी सर्व म्हशी दाखवणार आहे मित्रांनो आणि सर्व म्हशी आपण कव्हर करणार आहे मित्रांनो या व्हिडिओमध्ये. बघा इकडे समोरची पण बघा मित्रांनो, किती टॉपची बघा समोरची पण मित्रांनो. आज भारी भारी अशा म्हशी आलेल्या आहे मित्रांनो बाजारामध्ये बघा.
हिची किंमत विचारू आपण समोरचीची मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय सांगता भैया हिची?
180.
180 का? कोणतीची जाफर आहे कधी?
जाफर आहे, 6,000.
कशी तोलावरची का भैया?
तोलावरची.
तोलावरची. बघा मित्रांनो, समोरची म्हैस बघू शकता मित्रांनो, तोलावरची बघा. भैया काय किंमत सांगताय?
1,80,000.
180. बघा मित्रांनो, समोरची जी 180 सांगताय बघा मित्रांनो, तोलावरची बघा. आणि आज एक नंबर एक नंबर टॉपच्या म्हशी आलेल्या बघा मित्रांनो.
आहे ती.
कोणत्या मुर्रा म्हशी पण एक तुमच्याकडे?
काय रे नाण्या?
कोणती मुर्रा कुठे आहे तुमच्याकडे? बघा मित्रांनो, यांची दावणी बघा मित्रांनो, आपण तुम्हाला दाखवणार मित्रांनो, फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो. बघा कितीपासून कितीपर्यंत म्हशी तुमच्याकडे?
1 लाखापासून 2.5 लाखापर्यंत.
1 लाखापासून 2.5 लाखापर्यंत आहे. गॅरंटी देता ना तुम्ही दादा?
हो.
हिची समोरचीचे काय सांगताय?
तिचे 1.55.
1.55. कशी तोलावरची का?
तोलावर.
किती दिवस घेईन ती अजून?
अजून 4-5 दिवस घेईल.
4-5 दिवस घेईन. बघा मित्रांनो, ही समोरची तोलावरची बघा मित्रांनो, 4-5 दिवस घेईन मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सर्व म्हशी आपण दाखवणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दादा तुमचा मोबाईल नंबर वगैरे?
90 96 73.
90 96 73.
17 11.
17 11.
11.
कुठले भाई आपण?
खेडगाव. खेडगाव नंदीचे पिंपरी.
नंदीचे खेडगावचे व्यापारी दादा तुम्ही?
हो.
फुल गॅरंटी देता ना दादा तुम्ही?
फुल गॅरंटी, मायांग पेलकाटा.
बघा मित्रांनो, गॅरंटी पण देता मित्रांनो ते. आपल्या मार्फत जर आले तर अजून थोडीफार किंमत कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघा म्हशी एक नंबर आहे, भारी म्हशी. हा
बरे.
काही मागणी आली का तिला बाजारामध्ये?
हो, मागता 1.25ला.
1.25ला मागताय.
1.20, 22, 25.
कितीपर्यंत द्यायची शेवटपर्यंत?
30च्या वरून.
30च्या वर द्यायची.
1,30,000.
1.30च्या वर द्यायची बघा मित्रांनो, 1.30ला द्यायची सांगताय बघा. इकडं पण बघा मित्रांनो, टॉपची बघा मित्रांनो, नंबर एक नंबर एक म्हशी आलेल्या बघा मित्रांनो बाजारामध्ये बघा मित्रांनो.
ते टोकल वगैरे.
हिचे काय सांगताय?
तिचे 1.45.
1.45 सांगताय हिची. बघा मित्रांनो, हिची समोरची जी 1.45 सांगताय, सोडू नका, राहू द्या, राहू द्या. बघा मित्रांनो, समोरची जी 1.45 सांगताय बघा मित्रांनो. तुमच्याकडे मुर्रांना जाफर आहे का जास्त? लहान मापाच्या बी का तुमच्याकडे?
हो.
हिचे काय सांगताय?
तिचे बी 1.45.
1.45 म्हणजे तुमच्याकडे 1.40 1.30च्या वरच म्हशी आहे.
हो, 30च्या वर जमा.
बघा मित्रांनो, यांच्याकडे 1.30च्या वरच म्हशी मित्रांनो. बघा आपण मागे पण यांचा व्हिडिओ काढला होता मित्रांनो. जर तुम्हाला जर घ्यायचे असेल तर आपण यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो. गॅरंटी घ्यायची मित्रांनो, काही प्रॉब्लेम जर आला तर कमेंट करा मित्रांनो.
ती एक नंबर ते घे ना.
बघा मित्रांनो, हिची समोरची मित्रांनो, हिची 1.65 सांगताय बघा मित्रांनो. टॉपची बघा मित्रांनो, ही पण बघा नंबर एक नंबर एक टॉपच्या म्हशी आलेल्या मित्रांनो वरखडीच्या बाजारामध्ये. वरखडीचा बाजार हा तुम्हाला म्हशींसाठी मित्रांनो एक नंबर आहे मित्रांनो. बघा वरखडीचा बाजार.
बघा मित्रांनो, ही जी समोरची दावण आहे मित्रांनो, ही जी दावण आहे मित्रांनो, ही दावण आहे मित्रांनो सावखेड्यावाल्यांची दावण आहे मित्रांनो. सावखेडा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव मित्रांनो. टॉप टॉपच्या म्हशी आलेल्या मित्रांनो. जो किंमत सांगतो मित्रांनो, आपण त्यालाच किंमत विचारत असतो मित्रांनो. जो आपल्याला किंमत सांगत नाही, आपल्याशी बोलत नाही मित्रांनो, आपण त्याच्याकडे जात पण नाही मित्रांनो आपण. बघा, टॉप टॉपच्या म्हशी आलेल्या बघा मित्रांनो आज पण बाजारामध्ये. बघा, नंबर एक नंबर एक टॉपच्या म्हशी आलेल्या बघा मित्रांनो. मालक आहे मित्रांनो समोर. बघा मित्रांनो, आपण किंमत विचारू मित्रांनो त्यांना. मित्रांनो, समोरच्याला सांगणं पडतं की किंमत सांगा मित्रांनो, तेव्हाच मित्रांनो समोरचे सांगतात मित्रांनो. का हो, तुमच्याकडे कितीपर्यंत, कोणत्या रेंजच्या म्हशी तुमच्याकडे अजून?
भाऊ, सगळ्या भारी म्हशी.
कितीपासून चालू आहे तुमच्याकडे?
म्हशी एक 10 पासून, आपलं 75 पासून ते एक 10 पर्यंत म्हशी.
75पासून एक 10पर्यंत म्हशी तुमच्याकडे. पुऱ्या लावणच्या का तुमच्याकडे त्या लावणच्या?
हा, पुऱ्या लावणाच्या आहे.
बघा मित्रांनो, भरपूर जण बोलत होते की आपल्याला लावणच्या म्हशी दाखवा. बघा मित्रांनो, या समोरच्या बघा मित्रांनो, लावणच्या बघा. का हो भैया, किती किती महिन्याच्या लावणच्या त्या?
4-4, 5-5 महिन्याचे आहे.
4-4, 5-5 महिन्याच्या लावणच्या म्हशी बघा मित्रांनो समोरच्या. बघा, मला भरपूर जण विचारत होते की तुम्ही लावणच्या म्हशी दाखवा. बघा मित्रांनो, या समोरच्या ज्या म्हशी मित्रांनो, सर्व म्हशी या लावणच्या बघा मित्रांनो. 4-4, 5-5 महिन्याच्या लावणच्या म्हशी या सर्व. आणि मित्रांनो, त्यांची रेंज सांगता मित्रांनो, ते 75पासून एक 10पर्यंतची रेंज सांगताय बघा मित्रांनो ते. तर चला मित्रांनो, भरपूर जण विचारत होते लावणची दाखवा बघा. हे बघा मित्रांनो, मागून बघा, मागून दाखवतो बघा मी तुम्हाला पूर्ण लावणच्या बघा. त्या लावणच्या पण आहे बघा मित्रांनो लावणच्या. का भैया, काय सांगताय हो? काय सांगताय याची? हां, 90. कशी तोलावरची? लावणची किती महिन्याची? 2.75 महिन्याची लावणची बघा. किती, 90 का? बघा मित्रांनो, 90 सांगताय बघा मित्रांनो. सध्या लावणच्या मशीनला पण मित्रांनो नंबर एक, म्हणजे जास्त किमती बघा मित्रांनो. समोर बघा, या तुम्हाला तोलावरच्या बघा मित्रांनो, ही तबेला दिसती बघा मित्रांनो. इकडं सर्व लावणच्या म्हशी बघा मित्रांनो. आणि बघा इकडं वगारी बघा मित्रांनो, लहान लहान वगारी बघा. हे बघा, इकडं वगारी पण आहे. आपण वगारींची पण किंमत विचारणार मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भैया, कोणाची आहे वगारी? तुमच्या आहे का? काय सांगता भैया वगारींची? 35च्या भावानं का? ठीक आहे, 35च्या भावानं.
कुठले बाई आपण?
वरखडी वरखडी.
वरकडीचे इथलेचे का तुम्ही? बघा मित्रांनो, समोरची वरकडीची बघा मित्रांनो, 35च्या भावानं सांगता बघा. किती महिन्याचे असतील ते?
तरी असं दादा एक एक दीड दीड वर्ष.
एक एक दीड दीड वर्षाच्या. बघा मित्रांनो, समोरच्या एक एक दीड दीड वर्षाच्या. बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर घ्यायचे असेल तर मित्रांनो, का तुम्ही कायम वगैरे आणता का?
काय मग?
काय कायम वगैरे आणतात? बघा मित्रांनो, कायम वगैरे आणतात. मोबाईल नंबर देऊ शकता का?
हो.
काय नंबर आहे?
9890 86 52 87.
9890. परत सांगा काय ना.
9890865287.
चालेल ना. काय नाव दादा?
गणेश पाटील.
गणेश पाटील. आपण त्यांचा नंबर पण दिलेला आहे मित्रांनो. वगैरे बघा मित्रांनो, 35च्या भावानं सांगता बघा मित्रांनो, 35च्या भावानं रेंज सांगता बघा. समोर बघा मित्रांनो, ह्याला पण बघा मित्रांनो. चला, याल्याचं पण विचारू आपण, काय सांगता काय नाही याल्याचं. जय खानदेश मंडळी, आज सुंदर सुंदर अशा म्हशी आलेल्या आहे मित्रांनो. आपण कवर केलेल्या आहे मित्रांनो, लावणच्या म्हशी पण कवर केलेल्या आहे आणि तोलावरच्या म्हशी पण कवर केलेल्या आहे मित्रांनो. 10 मिनिटाचा व्हिडिओ होतो आहे आपला, अजून आपण थोडाफार वाढवणार आहे मित्रांनो. चला, आपण समोरची किंमत विचारू मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हा जो म्हशींचा बाजार आहे मित्रांनो, त्या बिल्डिंगपासून मित्रांनो इथपर्यंत म्हणजे शेवटपर्यंत. या पूर्ण व्यापाऱ्यांच्या म्हशी बघा मित्रांनो. बाजार खूप मोठा आहे मित्रांनो हा. हा जो बाजार आहे मित्रांनो, खूप मोठा बाजार आहे मित्रांनो हा.